कल्याण महोत्सव गंध येत असतो लाडूचा हॅलो जय जिनेंद्राणी नमस्कार मी पूर्वा वेलकम टू माय चॅनल देसी सी मुमेंट्स इन युरोप तर तुम्ही कसे आहात बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग करत आहे मी माझ्या थोडस पर्सनल कामामध्ये बिझी होते दिवाळी होती आज मी अशी छानशी तयार झालेले आहे त्याचं कारण मी तुम्हाला सांगणारच आहे की बघा आज देवाची पूजा अशी छानपैकी देवाची पूजा केली सकाळी उठून आत्ता वाजलेत सकाळचे सात वाजलेले आहेत सकाळचे आणि मला आज कुठं जायचं आहे तर जेव्हा जेव्हा मी इंडियाचा प्लॅन करते तेव्हा मला कायम जायचं असते तिरुपती बालाजीला पण लग्न झाल्यापासून मला अजिबात जमलेलंच नाही आहे तिरुपती बालाजीला जाण्यासाठी मी जेव्हा चेन्नईला होते तेव्हा दोन महि वर्षातून दोन वेळा म्हणजे प्रत्येक सहा महिन्याला मी तिरुपती बालाजीला तिथून जायचे कारण खूप जवळ होतं आणि योग पण यायचा विकेंडला काय करायचं तर आम्ही जायचो कायम तिरुपती बालाजीला पण आता बरेच वर्ष झाली जवळजवळ दहा वर्ष झाली मला जाऊन आणि तो योगच येत नाही आहे की तिरुपती बालाजीला जाण्यासाठी तर नेदरलँड्समध्ये आज अँडवेनमध्ये तिरुपती बालाजी कल्याणमचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे आज मी तिकडं जाणार आहे म्हणून मी अशी साडी घातलेली आहे साऊथ इंडियन स्टाईल साडी आहे जसं आपल्याकडे तिरुपती दे तिरुमला देवस्थान करतं तिथले पंडित येऊन इथं पूजा करणार आहेत प्रसाद मिळणार आहे जो तिरुपतीचा आवडीचा आपला लाडवाचा जो प्रसाद आहे तो सुद्धा इथं मिळणार आहे इथं ज्या काही सेवा आहेत ज्या तिरुपतीच्या मंदिरात करतात त्या सगळ्या सेवा त्यांनी इथं ते इथं करणार आहेत आपल्यापैकी काही जण तिरुपतीला नाही जाऊ शकत तर त्यांच्या त्यांच्यासाठी हा ब्लॉग असणार आहे तुम्ही घरी बो, बसून बघू शकता की इथं जे तिरुपती कल्याणचा का जो कार्यक्रम आहे तो मी जवळून तुम्हाला दाखवणार आहे त्यामुळे हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि देसी इन युरोप या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा

नऊ इन दिस कल्याण महोत्सव वि पर्फॉर्म द सुप्रभात सेवा इट मीन्स गॉडस श्रीनिवास वेकप फ्रम द योगनिद्रा निद्रा टू प्रोटेक्ट द फोर्टीन डिवैन लोकास् इन्क्लूडींग द भूलोका ఇన్ దిస్ సేవా ద కౌ మిల్క్ అండ్ ద బటర్ వాస్ ఆఫర్డ్ టు లాార్డ్స్ శ్రీనివాస అండ్ పర్ఫార్మ్ ద నీరాజనం నౌ వీ ఆర్ గోయింగ్ టు పర్ఫార్మ్ తోమాల సేవా విచ్ మీన్స్ ద ఫ్లవర్స్ అండ్ లీవ్స్ ఆర్ గార్లెంట్స్ ఆర్ ఆఫర్డ్ ద శ్రీనివాస దిస్ సేవా ఈస్ కాల్డ్ తోమాల సేవా దిస్ సేవా విల్ పర్ఫార్మ్ నౌ ఓం నమో వెంకటేశాయ డివోటీస్ ఆర్ రిక్వెస్టెడ్ టు చాండ్ ఇన్ యువర్ మైండ్ ద పవర్ఫుల్ మంత్ర ఓం నమో వెంకటేశాయ ఆర్ శ్రీ వెంకటేశాయ నమ డ్యూరింగ్ ద అర్చనా సేవా హియర్ వీ ఆర్ పర్ఫార్మింగ్ ద అర్చనా సేవా ఇట్ మీన్స్ ద ఫ్లవర్స్ ఆర్ ఆఫర్ టు ద గోడెస్ శ్రీనివాస విత్ హీస్ డివైన్ వన్ నాట్ ఎయిట్ నేమ్స్ దిస్ సేవా ఈజ్ కాల్డ్ అర్చనా సేవా ఆల్ డివోటీస్ ఆర్ రిక్వెస్టెడ్ టు సీట్ and chant the mantra in your mind, Om Namo Venkateshaya. Om Keshavagya Namah, Om Narayana Janamaha, Om Madhava Janamaha, Om Govinda Janamaha, Om Vishnabe Namaha. Now we have students and teachers from Shri Ganapati Satchitananda Swami Peetam, rendering Dhyana Slokas and Bhakti Yoga with students, and teachers coming all the way from Germany. They will be chanting now, ध्यान श्लोकास् अँड ट्वेल्थ चॅप्टर ऑफ भगवद्गीता भक्ती योग नमस्पृदे गोपाय वृद्धी सिद्ध सिद्धर्थं धन मे ग्रह लोकेशन मम आचार्य

नेबोटी हू हॅव्ह रेजिस्टर्ड अर्चना कल्या Thank you. There are two places. Two This one is sweet and the Sweet and This is visible. आता नुकताच मी आले, आता संध्याकाळचे वाजलेत पाच जो कार्यक्रम होता तो तीन वाजता संपला सकाळी आठ वाजता चालू झालेला आणि खूप छान भक्तिमय अगदी पॉझिटिव्ह एनर्जी वाटत होती बऱ्याच दिवसांनी जे मंत्र होते आपलं सुप्रभात मंत्र कौशल्या सुप्रजा हे जे आ, आहेत व्यंकटरमना गोविंद ते ऐकून खूप छान वाटत होतं तिरुमाला तिरुपती देवस्थान चा तर्फे ते जे वैदिक पंडित आहे ते आलेले आहेत काल डसलडॉफला होते ते आज नेदरलँड्समध्ये पूजा केली आता ते उद्या स्वीडनला जाणार आहेत तर असे सगळ्या ठिकाणी हे युरोपमध्ये पूजा करत आहेत आणि खूप छान असा अनुभव होता जे काही अरेंजमेंट होती इथल्या ज्या नेदरलँड्समधल्या पण भाविकांनी ने, जे आहेत डिवोटीज आहेत त्यांनी खूप छान प्रकारे हे आयोजन केलेलं प्रसाद पण खूप सुंदर होता जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे आणि जे, जे एवढी लोक होती नंतर खूप गर्दी झालेली त्यामुळे मी ब्लॉग कमी कमी प्रमाणात केला आणि खूप छान वाटलं हे बघा हा जो प्रसाद आहे मी तुम्हाला प्रसाद दाखवते हा जो तिरुपती बालाजीचा त्यांनी तिरुपतीच्या तिकडून घेऊन आलेले आहेत हा जो प्रसाद आहे हा लाडूचा प्रसाद तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते त्याची टेस्ट स्मेल तर अगदी तुम्हाला माहितीच आहे तिथला स्मेल किती छान सुगंध येत असतो लाडूच्या प्रसादाचा तर हे बघा फ्रेश लाडू आहे तिकडून आलेले आहेत आणि तिरुपतीच्या लाडूचा प्रसाद कधीच नाही म्हणू शकत नाही आणि मोठा जो लाडू असतो तेवढा मोठा लाडू आलेला आहे तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा अशा प्रकारचे आमचे देसी मुमेंट्स इन युरोप असे व्लॉग बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा सी यू इन द नेक्स्ट व्लॉग बाय